नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. बायकोनं गळफास घेत आयुष्य संपवलं आणि त्याच रात्री नवऱ्याने देखील जीव दिला. दोन मुलं पोरकी झाली आहे. पण ही भयंकर घटना कुठे घडली आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बायकोला फासावर लटकलेलं पाहिल्यानंतर नवऱ्यानेही आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना उत्तर प्रदेशमध्ये घडली. हमीरपूरमधील मेरापूर गावात कौटुंबिक वादातून नवरा बायकोनं टोकाचं पाऊल उचललं आहे. पत्नीनं गळफास घेतलेलं पाहिल्यानंतर पतीच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने मुलांना रूमच्या बाहेर काढलं आणि गळफास घेऊन स्वतःचं आयुष्य संपवलं. पोलिसांकडून या प्रकरणी चौकशी करण्यात येत आहे. आई आणि बापाने आयुष्य संपवल्यानंतर दोन मुलं पोरकी झाली आहेत. कुटुंबावरही दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कुटुंबीय लग्नासाठी बाहेर गेले होते. रात्री जेवणानंतर नवरा बायकोमध्ये कडाक्याचे भांडण झाले. रागाच्या भरात पत्नीने गळफास घेत आयुष्य संपवले. नवऱ्याने पत्नीला मृत अवस्थेत पाहिल्यानंतर तो स्तब्ध झाला. त्यानेही आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. त्याआधी त्याने आपल्या दोनही मुलांना खोलीच्या बाहेर काढले. त्यानंतर फाशी घेत आयुष्याचा शेवट केला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळावर धाव घेत चौकशी सुरू केली. दोघांचे मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आले आहेत. फॉरेन्सिक पथकाकडून घराची टेहळणी करण्यात येत आहे. पोलिसांकडून आत्महत्याच्या कारणाचा तपास सुरू आहे. सोमवारी रात्री ही धक्कादायक घटना घडल्याची नोंद पोलिसांनी केलेली आहे. नवरा बायकोच्या आत्महत्येमुळे मेरापूर गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. रामू वर्मा रोजंदारीचं काम करत होता. दररोज येणाऱ्या पैशांवरच त्याचं घर चालत होतं. त्याला दारू पिण्याची वाईट सवय होती. रामूचं दारू पिणं पत्नीला खटकत होतं, त्यामुळे दोघांमध्ये सतत खटके उडत होते. सोमवारी रात्री रामू दारू पिऊन घरी आला. जेवण झाल्यानंतर त्याच कारणामुळे दोघात कडाक्याचे भांडण झाले. रुबी नाराज झाली. त्यानंतर तिने टोकाचे पाऊल उचलले. दोघांना 4 आणि 3 वर्षांचा मुलगा आहे आणि दोघांच्याही मृत्यूनंतर आता दोनही मुलं पोरकी झालेली आहेत. या दुःखद घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.